आणि संविधान धोक्यात असताना या देशामध्ये एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसंघाची स्थापना झाली आणि राष्ट्रीय स्वयंसंघाची स्थापना झाल्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये राष्ट्रीय स्वयंसंघाला शंभर वर्ष या ठिकाणी होणार आहे आणि शंभर वर्ष या ठिकाणी होणार आहे. आणि ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन केलं, मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली, त्या मनुस्मृतीला या ठिकाणी बाबासाहेबांनी जाळल्यानंतर या शंभर वर्षानंतर त्या मनुस्मृती जाळण्याचा बदला चारशे पार म्हणून या ठिकाणी जी भारत जलाओ पार्टी आहे, जी भ्रष्टाचारी जनता पार्टी आहे, जी भाडखाऊ जनता पार्टी आहे, ती या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले जी भीमस्मृती आहे, जे संविधान आहे, ते संविधान बदलण्यासाठी या देशामध्ये आसुसलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला संविधान धोक्यात असताना, ओबीसी एस सी एस टीचं आरक्षण धोक्यात असताना आमचे रिपब्लिकन नेते मात्र बीजेपीच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी उघडपणे त्यांच्यासोबत या ठिकाणी बसत आहेत. हे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान धोक्यात असताना, तिरंगा धोक्यात असताना काही छुपी युती करत आहेत बहुजनवादी नेते, काही उघड युती करत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे कि अगर हमारा खून का कतरा कतरा भी बह गया तो बाबा साहब आंबेडकर के संविधान को हम बचाएंगे. जो संविधान के खिलाफ बात करेगा वो कुत्ते की मौत मरेगा और जो संविधान पे हाथ उठेगा वो हाथ हम संविधान रक्षक सैनिक, भीम सैनिक या छाट देंगे, मगर संविधान के ऊपर हम आंच नहीं आने देंगे. काय झालं की या ठिकाणी शेतकऱ्यांना आमदार साहेब गोपाल दादा, राजू भाऊ या ठिकाणी या आमच्या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये पंधरा पंधरा दिवस या ठिकाणी आमच्या आया बहिणींना पाणी मिळत नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही. माझी श्रीरामदादा पाटील साहेब तुमच्याकडे पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर अपेक्षा आहे, तुम्ही एक हजार कोटीचे जरी या ठिकाणी तुमच्याकडे धन असेल, अरे परंतु तुमच्या धनापेक्षा आम्हाला या ठिकाणी आमचं धन जर कोणतं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेलं आमचं संविधान हे आमचं धन आहे. हे.